कर्तृत्वाच्या या ठिकाणी कर। माघ ही, ही मायबाप जनता उभं की त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत होणार ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण होत आहे कारण आतापर्यंत विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना मतं घेतली त्यामध्ये तुम्ही दुप्पट मत घेतली तिथे दहा फेरे आणखी बोजल सोळा झाले सगळे निकाला नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगता महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केला आम्हाला मान्य नाही आता हो काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ फक्त भरडीच आहे त्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात केली याच्यावरून त्यांची मानसिकता ते सकारात्मक मानसिकतेतून निवडून घेण्यासाठी केलेच नाही त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची आहे त्याच्यासाठी आलेली त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फिरीतच दाखवून दिलेली मायबाप जनती बहुतेक शरद पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी त्याची ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते आता